वकील साहेब जमलं ना आता? आता संध्याकाळपर्यंत पप्पू घरी येतील ना? हो मॅडम, एकदम बरोबर. चलो भैया, अपना काम हो गया, चलो. सुलोचना, सुलोचना सांग ना, पप्पू संध्याकाळपर्यंत येईन का घरी? आहे तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, मी आव ना. शांतीले म्हणा थांब तू आता, मायाशी पंगा येते, माया पोराला त्या जेलात टाकलं ना, थांब तू. सुलोचनानं माया पोराला सावरलं. शांते आता हे शकुनाबाई ते काय करीन तुलाही नाही माहीत. आई चला घरी आता, काही काळजी करू नका. चल माय, चल सुलोचना, तू वाचतो बरं आहे. शंकरही नाही आला घरी अजून, ते येतात घरी, चला तुम्ही. आई तुम्हाला मी सुरुवातीपासून सांगत जा, हे शांता मामी अति हुशार आहे, हिच्या दूर राहा, हिच्या दूर राहा, पण तुम्ही कुठे ऐकायला तयार होते आई? हा ना माय सुलोचना, असं काय माहित हो, एवढं बुरं सोचते ते माझ्याबद्दल. चला आता, आता आई काहीच काळजी करू नका, आपली सून पोरगा हाच आपला परिवार असते आई. आई काही दुसरा विचार करू नका तुम्ही आता, चला. जमला आता, माई सासू तर माय ऐकून आली आता, इकडे तिकडे फटक्याचं कामच नाही. वकिलाले पैसे दिले, फार चांगलं केलं. पप्पूला जर सोडलं ना आईचा अजून विश्वास बसेल मायावर.
या वयात म्हणते माणूस मले तुला घटस्फोट घेतो मी. अहो माय बाई, घे ना म्हणा, मायापासून घस घटस्फोट घेऊन राहिले. मी ते एका पायावर द्यायला तयार आहे, पण शोभते काय? वय काय, नातं गोतं काय, युवाय जवळ आले, सून आली, सांग शोभते काय? बहीण जसं शिकवते तसंच शिकते माणूस. इकडे आपल्याला कोणती पडली, या माणसाला कोणती पडली? बहीणसाठी तर काही करू शकते, बायको काय लेकराला इकून टाकू शकते माणूस बहीणसाठी. मी काय म्हणा, कच्ची खिलाडी नाही आहो मी. कसं टाकलं जैलांदी भाषाले, आता कशी गांधीची अंगारून राहिली. हा सगळ्यासाठी म्हणते बायकोले घस घटस्फोट देतो मी. सून आहे मा ऐकून, पोरगा आहे, सगळे जात, काही गरज नाही म्हणा तुमची मले. सविता बाहेर गेली वाटते, चल आपल्या धंद्याची पडते, लेकरं वागवायची पडते. हे रिकाम्या माणसाले तर कोणतंच टेन्शन नाही आहे, बायकोशी भांडण करायचं टेन्शन आहे फक्त, दुसरं नाही. आणि पप्प्या मनात काय आहे, सोड तू जैलांदी, जिंदगी तू जैलातच घालो, लोकांच्या लेकी बैले तकलीफ देतो ना तू. तुले कित- कोणत्या शेजार जाऊ, तुले तर मी सोडतच नाही रे. तूही म्हणशील कोणाची पाला पडला माया. सविता आली काय घरी? चल लेकरं उठली असतील, ट्युशनला नेऊन घाला लागेल मला बबलीच्या घरी.
ओवी, ओजस, करा तयारी करा, तुम्हाला शाळेत नेऊन घालतो मी ट्युशनले. चला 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 चला.
आजी आली, आजी आली. शंकर आले. शंकरही म्हणतील आपली बायको लय करामती आहे.
सुलोचना.
हा आई बोला.
थांब थांब.
शंकरचा फोन घेऊन आलता का तुले? आई आता डायरेक्ट शंकर पप्पूले घेऊनच येतील ना घरी. आता काय डबल डबल हे करतील. मीच फोन केलता वकील साहेबाले, काय झालं म्हणून. मग मग काय म्हटलं वकिलानं? आई वकिलानं सांगितलं तुमचं काम होऊन जाईन. आई तुम्हाला सांगतो पैसा खायला दिला की कैदी होते बरं, लक्षात ठेवा तुम्ही. आई पप्पू म्हणून सोनं सोनं मनीषाने घेतलं. आई दिसलं काय सोनं मग? नाही ना सुलोचना, मनीषाने कुठे गायब केलं आणि कुठे नाही, काहीच त्याचा पत्ता नाही लागला. आई तुम्हाला पत्ता नाही लागला, पण मी लवकरच पत्ता काढतो सोन्याचा. तुम्ही बी म्हणसाल की नाही आपली सून सून आहे. पाहिजे ना सुलोचना, मग कर बरं काही ना काही कर बरं. दहा लाखाचं सोनं आहे सुलोचना, कुठे गायब केलं आणि कुठे नाही. का मायच्या घरी नेऊन ठेवलं की काय केलं की कपाटात ठेवलं. एक दिवस पुरं कपाटीचा हुसका लागते सुलोचना. आता काही ते घरी नाही. आई पप्पूले घरी येऊ द्या, मग पाहू सोन्याचं. एक एक करा आई. ठीक आहे ठीक आहे सुलोचना. बापरे तू वाजता बरं आहे सुलोचना, नाही तर काय माहीत काय केलं असतं आज. आई चला मी स्वयंपाक पाणी करतो. जेवण खाणं करतील ना ते आल्यावर, भुका लागतील ना ते. हा सुलोचना चल, मी बी तुला हातभार लावू लागतो चल. सुलोचना आजकाल लय चतुर झाली, कोणाची साथ आई येईल आणि कोणाची नाही काहीच माहीत नाही मला. नाही नाही धीरे धीरे सगळं माहीत पडेल. शंकरला विचारलं की.
राणी कुठे गेली? राणी कोणी नाही काय हो घरांदी? अय राणी,
अहो माय बाई सविता तू
राणी नाही का काकू घरी?
आहे ना, मी राणीला म्हणूनच राहिली, कोणीतरी आवाज देऊन राहिलं राणी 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 म्हणजे कोणी नशीन. थांब राणीला आवाज देतो मी. राणी इकडे ये, फोन घे. शांताबाईची सून होय का नाही? तू म्हणस कोणी नाही होय. सविता बस ना.
नाही नाही काकू, राणीसोबतच बोलायचं होतं दोन शब्द. अरे सविता वहिनी बसा ना, कोण उभी आहे?
मी म्हटलं सविताले बस म्हणून, राणी येते.
राणी कसं काय चालू आहे ऑफिस वगैरे? खूप चांगलं चालू आहे सविता वहिनी. तुम्ही तेच विचारासाठी आल्या होत्या काय? नाही नाही राणी, हे तर आपली सहज गोष्ट केली मी. मी म्हणत होती चला ना आपण टूर काढा मस्त, चिखलदरा जाऊ, आणखी कुठे जाऊ. निव्वळ माणसं माणसंच फिरता तुम्ही, त्याच्या बायकाही सोबत नेत जा. माझी खूप इच्छा होती तुमच्यासोबत टूरला यायची. सविता वहिनी खरंच येणार आहे का तुम्ही? आम्ही ठरवूनच राहिलो आता चिखलदऱ्याला जायचं. आमचा नंबर लावा मग.
पण सुट्टी असली त्या दिवशी येईल बरं मी, माझं कॉलेज असते आता.
सविता, तू शाळा शिकून राहिली काय?
हो कौशल्या काकू, या जगात शाळा शिकणं खूप महत्वाचं झालं, कारण की दोन पैसे कमाई असली की कोणी ठसन ऐकत नाही आणि कोणी ठसन करत नाही. आहे ना राणी? हो सविता वहिनी, बरोबर आहे तुमचं. शिका, आमच्या ऑफिसमध्येच जागा निघतात. तुम्हाला सांगतोच मग मी राजाजवळ. ते तर फार चांगलं, मग ते सांगायला आली मी. टूर काढसान तर मी सोबत येईन मग. हा
राणी, मी पण येईन मग त्यासोबत.
हो काकू, चल राणी, येतो मी. राणीले म्हणा ये तो सुरुवात है, आगे आगे देखो होता है क्या.
राणी, शांताबाईची सून कशासाठी आली होती हो?
आई मला नाही माहीत, मीच तर विचार करून राहिली. एवढंसं म्हणायला थोडी आली काही.
काय राजानं काही म्हटलं का तुला अजून?
नाही आई, काहीच नाही आहे. चल आई, मला ऑफिसला जायला वेळ होते. नाही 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 सविता तशी नाही आली माझ्या घरी, काहीतरी कारणासंगच आली. राजाला विचारायला लागेल काय सुरू आहे काय नाही. राणी, आता माझं लक्ष पुरेपूर राहील तुझ्याकडे. तुला असं वाटलं होतं हे अडाणी बाई आहे, पण मी अडाणी नाही आहे आता.
सविता थांब थांब सविता.
काय झालं गंगू काकू?
हा सविता, शकुनाबाईचा पोरगा पप्पू जैलात गेला आणि शांताबाईने पाठवलं का त्याला जैलांदी? माय बाई, काय केलं हो शांताबाई सोबत त्यानं?
काकू काही ना काही केलंच असेल ना, नाही तर माझी सासू काही मॅच झाली काय? जेलात टाकलं त्याले. माझ्या बहीणची बी फसवणूक केली.
माय बाई, आम्ही म्हणू का नाही व, गावात हिंडते पोरगा चांगला नाही, पण तू ऐकाय ऐकायला आई तयारच नव्हती बाई.
जाऊ दे काकू, आता जखमीवर मीठ नका टाकू तुम्ही, जा तुमच्या कामावर, मला बी जाऊ द्या घरी.
का सविता, माया पोरगा संदीप किती चांगला होता हो.
मी समजली काकू, तुम्ही डागेल डुगेल बोलून राहिला की नाही, मी पहिलेच समजली होती. तुमच्या पोराला नाही म्हटलं म्हणून तुमच्या जीवावर आली.
तसं नाही ना सविता, माया पोरगा शाळेत मास्तर आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, पण तुम्ही किती केलं व, किती केलं त्या बाबतीत सांग. माया पोराला सांगतो मी, आता बी केलं तर होते. माया पोरगा आता बी तयार आहे करायला मनीषाले, मनीषा लय पसंत आहे त्याले.
हाव काकू, तुमचं बरोबर आहे, सांगतो मी आईजवळ. पण आता हे असं इपट पडलं ना, हे निपटल्याशिवाय थोडी काही तिथं लग्न करता येते काकू.
काही नाही होत ना सविता, त्या घरी येतो मी शांताबाई सांगायले, त्यापासून फक्त मला असं गोष्ट काढणं होती, येतो मी.
खरोखर चांगला होता तो संदीप, मी तर हवंच म्हणू, पण मनीषा तयार नव्हती, माझी आई तयार नव्हती.
चला आता झालं तर झालं, प्रयत्न करणं आपलं काम असते, फळं देणं देवाच्या हातात आहे. माया पोरगा संदीप चांगला आहे, त्याचं चांगलंच होईन एक दिवस.
सुलोचना तू मस्त झोपली, माझ्या जीवाला चैन नाही. शंकर नाही आला ना पप्पू नाही आला अजून. आई तुम्हाला सांगितलं ना मी, तुम्ही काळजी नका करू म्हणून. पप्पू जेलमधून सुटून येतात आजच्या तारखेंदी. आपण पैसे कायले दिले, वकील आले तर एवढे मोठे. पण सुलोचना अजून पता नाही ना कोणाचाच, ना फोन ना तार ना काही ना काही. एक काम करू काय, मी येऊ काय पोलीस स्टेशनमध्ये जाऊ? आई नाही, त्या लोकांसमोर आपण दिसलो ना अजून पैसे मागतात पोलीस लोक, मग जाऊ नका तुम्ही, आपण वकिलामार्फतच करू सगळं. आई फोन घ्या आई, शंभर वर्ष आयुष्य आहे शंकरले. पाय शंकर आले कधी, आता पाहता तुम्ही काही ना कधी गुड न्यूजच सांगतील पप्पूच्या बद्दलची. आई काय करू राहिली तू, मला सांग पहिले काय झालं पप्पूचं. आई पप्पूला सुट्टी होती आई, आता एका तासाने बोलावलं साहेबानं पप्पूला घ्यायसाठी. आई आपला पप्पू जेलातून घरी येते आई. आई मी खूप खुश आहे आई. पण आई कसं काय साहेब मानला काही समजतलं नाही. मग इथं गोष्टी नव्हती घेत, एक टकलाचा वकील आला, त्यानं सगळा पाठपुरावा केला. शंकर सगळी कलाकारी माझ्या सुनीची आहे, मै सून आहे तर माझा पप्पू आज जेलातून सुटून येते. पण तुला सांगतो शंकर, त्या शांता मामीचा बदला घेतल्याशिवाय सोडणार नाही मी. मला बी शकुनाबाई म्हणतात. माया पोराला एक दिवस जेलात टाकलं ना, थांब शांती तू, माया पोराला फक्त घरी येऊ दे, मग तू असं मी आव. आई आता काळजी नको करू, चल येतो मी. सुलोचना एक कप चहा दे फक्त. हा शंकर आली चहा घेऊन. आज मै सून आहे म्हणून सगळं जाग्यावर आहे, आणि त्या सुनीवर आरोप करतो तू. शांती शंकर आता मी म्हणेन तसं करायचं पुढे लक्षात ठेवतो.
अ महादेव ऐकाय घरी महादेव.
आलो आलो शांताराम भाऊ.
अरे शांताराम भाऊ काय झालं,
नाराज वाटून राहिले तुम्ही?
हा ना शांताराम, नाराज नाही वाटत तर काय तर, ज्याची बायको नवऱ्याच्या बहीणच्या पोराले पप्पूला जेलात टाकलं शांतीनं, माहीत झालं तुले? महादेव आज मी लय दुखी आहो महादेव, माझ्या भाषेला जेलात टाकलं शांतीनं. तू सांग महादेव, शांतीला हे शोभलं काय? नाही महादेव, आज तर माझ्या मलाही मन दुखलं.
तुम्हाला सांगतो शांताराम भाऊ, मी इकून नाही बोलत ना तिकून नाही बोलत, पण शांताबाई चुकीचं कधीच करत नाही. जे सत्य असलं तेच करीन. त्यानं बी शांताबाईला काही ना काही केलं असेल, नाही तर शांताबाई मॅट झाली काय, त्याला मुद्दा म्हणून जेलात टाकीन म्हणून. स्वतःच्या सुनीलेच तर एवढी वागणूक चांगली देते, दुसऱ्याची लेकबाई असून, आणि हे तर नात्यातली होय. सांगा तुम्ही अशी करीन काय? शांताराम भाऊ कोणावर काही आरोप लावू नाही बरं. आज त्या बाईवर जुलूम होऊन राहिला, उद्या तुमच्यावर जुलूम येईन, मग तुम्ही करता महादेव महादेव. मला माहित आहे महादेव, तू तुझ्या जिकून बोलशील. मला माहित आहे शांतारामची साईड कोणीच नाही घेत. नाही नाही कोणीच नाही घेत.
येळो राजा बायकोनं वाचवलं, सगळं बरोबर केलं, आणि त्या बायकोवर तुम्ही जुलूम करून राहिले राजा.
मले म्हणता म्हणून अजून मायकून कोणी बोलत नाही, कसं बोलीन हो. गुड्डी आण थैली आण, येतो मी बाजारातून. हो हो बाबा आलीच. बाबा कोण आलं होतं? तुम्ही कोणासोबत बोलून राहिली होती आता? काही नाही पोरी, ते शांताराम भाऊ आले ते अशाच गोष्टी सांगत. ते कसं असते गुड्डी, मातीच्या चुली घरोघरी असतात, कोणाच्या घरी आहेच तसं नवरा बायकोचे भांडणं. बाबा मी तर ऐकलं होतं ते तर जास्तच झालं, आई सांगत होत्या काल. जाऊ दे सविताचे काही नांदी नको लागू, आण थैली आण बरं, आण लवकर भाजीपाला आणतो आणि वावरांती जातो चक्कर मारायला. बाबा काही भाजीपाला आणा लागत नाही, जा तुम्ही वावरांती. बरं येतो मग मी, ठीक आहे. सविता ताई असं वाटते जावा सविता ताईच्या घरी. चल पोळ्या घेतो दोन तीन करून श्यामपुरते आणि येतो सविता ताईची भेट घेऊन. कॉलेज कसं चालू आहे काय नाही. सविता ताई आली नाही माझ्या घरी, मी म्हटलं होतं मीच येईन नाही तर. चल चल सुलोचना, येतो मग मी. जाय शंकर जाय, लवकर घेऊन ये मा पप्पूले घरी, लवकर घेऊन ये. आई पप्पू घरीच येणार आहेत, नाही तर कुठं जातील? सुलोचना असेपर्यंत तुम्ही काहीच काळजी करू नका आई, ना सासूवर ना पुऱ्या घरावर सुलोचना कोणतंच संकट येऊ देणार नाही आई. जा शंकर घेऊन ये पप्पूले घरी, आई लई परेशान झाल्या. हो सुलोचना, आईवर लक्ष ठेव, येतो मी पप्पूला घेऊन. आहे शांता मामीला म्हणा आता, तू काय म्हणस, पप्पूला सोडत नाही, असं करत नाही तसं करत नाही. या म्हणा घरी आता संध्याकाळी, पप्पू घरी तयार आहे. हम्म सुलोचनाशी पाला पडला शांता मामी. चला आता वावरातून चक्कर मारून येतो.
अरे महादेव कुठे निघाले?
शांताबाई येतो मी वावरातून. शांताबाई लय टेन्शन चालू आहे नाही घरांदी.
जो दे महादेव भाऊ, कुठे डोक्याला ताप लावून घेता? टेन्शन तर घेता ना, तर जीव द्यायची पाळी येते मई. एवढं मा डोक्यात टेन्शन आहे महादेव भाऊ, न विषय काढला वाच बरा.
अरे बापरे, महादेव शांतीशी मिलेला आहे. शांताबाई काही काळजी नका करू तुम्ही, मी साथ देतो तुम्हाला. तुम्हाला माहित आहे खऱ्या गोष्टीले महादेव कधीच नटणार नाही. अरे बापरे, मला वाटलंच काही चक्कर चालू आहे वाटते शांतीचा महादेव संग. म्हणून तर महादेव म्हणते मी आवतो, काळजी करू नको, कर कर शांती, जेवढे कामं करायचे असतील तेवढे करतो ना, तुला घटस्फोट देईन ना एक दिवस, तू बी म्हणशील आता बरं नाही झालं.
चला महादेव भाऊ येतो मी, लेकराला नेऊन घातला ट्युशनले, सुनबाई नाही घरी, या तुम्ही वावरातून.
हो शांताबाई.
पंगे मंडळी पाहिला, बहिणीसाठी नवरा कोणत्या थरावर जाऊ शकते, बायकोची लेकराची काहीच किंमत नसते. चला व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू नवीन विषयासोबत नवीन भागात.